टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां भैया नमस्ते म्हणलं.
नमस्ते.
बरं भैया, आपला एक प्रॉब्लेम झाला हो.
बर.
ऐका, माझं लग्न झालं.
बर.
आज लग्न होऊन सहा वर्ष झालं.
बर.
मग मी काय म्हणता सासऱ्याला तरी देखील मी बायकोला माझ्या नांदायला तयार आहे बरं का भैया. मी आज तुम्हाला सांगतो, आज माझा आज सहा वर्ष होऊन देखील मी तिला काही बोलणार काही नाही, तरी देखील माझा सासरा मी आज एक महिना झाला काय केली, माझी बायको तिकडे गेली सास तिकडे तिच्या बापाकडं. हो भैया, हॅलो,
बोल बोल, नॉनस्टॉप बोल, ऐकतोय.
ती ना तिकडे गेली आहे.
हम्म.
मग आज मी फोन केलं, सासरा काय म्हणताय, मी दारू भैया मी दारू पूर्ण सोडून दिली होती. मग ते मग डॉक्टरपाशी गेल्यावर डॉक्टरनं का मला तिला लेकरू होत नाही म्हणला. मग भैया काय करायचं, मला तुम्ही ह्याच्या पुढचा निर्णय तुम्ही सांगायचं. हां
नाव काय तुझं?
चालला
नाव नाव
माझं माझं बंडू म्हणे.
बंडू.
वन म्हणे.
कुठला आहे प्रॉपर तू?
हां सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यामधून?
वडजी. हां सोलापूर जिल्ह्यामधनं भैया. माझ्या सा माझ माझ्या सासरवाडी, हां माझ्या सासरवाडी शहापूर आहे, नळदोपासून आत.
वडजीमधून बोलतोय का? बर.
हां
बर.
हां
काय झालं पूर्ण विषय समजून सांग मला.
हां त्याने पा तरी भैया मी काय म्हणतो,
अरे विषय मला समजून सांग म्हणलो.
हां
हा.
भैया त्यांना मी काय म्हणलं तरी देखील मी सांभाळा ना होऊ दे, माझ्या भावाचे दोन लेकराचे, एक पोरग्या भावाला एक पोरगा आहे. मी म्हणलं ना होऊ दे, मी हो ती दोन लेकराचे ना त्यांना आपली लेकरं म्हणून सांभाळू म्हणलं. अजून भैया माझं काय चुकलं का मला सांगा बरं.
हम्म.
हां सासरा म्हणताय तो दारू दारू सुद्धा भैया मा मला टेन्शन येतं का नाही तुम्ही सांगा बरं. मी काय मी ड्रायव्हिंग करतो भैया, मी आज आसाम नेपाळ सिलिगुडी आज पंधरा पंधरा दिवस भर सोडून जातोय. हो बायको घरी राहते, माझे आई बाप म्हातारे आहे, माझा भाऊ बाजूला आहे. हां काय करायचं भैया ह्याला सांगा तुम्ही.
बंडू,
हां
किती वर्ष झालं लग्नाला?
काय म्हणला भैया?
लग्नाला किती वर्ष झालं?
आज पाच वर्ष झालं की भैया,
मुलं?
पाच वर्ष झालं बा.
मुलं नाहीत का?
हां
मुलं नाहीत का मुलं?
नाही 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 अजून काय देखील नाही. वा वा
मग काय नेमकं भांडणं कशा चालू आहे?
अहो ते अहो तिला लेकरूच होत नाही म्हणून सांगितलं डॉक्टरना.
दादा कुठं आहे की? या दोन मिनिटं.
अंदर आहे भैया, मी सांभाळायला तयार आहे अजून ते. मी अजून बी तिच्यापाशी चालू आहे, तुम्हाला सांगतो. तिच्या पप्पाला तुम्ही गेल्यावर काय करा भैया, मी आता तिच्या पप्पापाशी चालू आहे, तुम्ही बोला. माझं जर काय चुकीचं असलं तर मग मला तुम्ही कुठं नेऊन टाका. त्याने काय म्हणते माझ्या गेट करतो हे करतो म्हणते. त्यासाठी तुम्हाला मी फोन केला. मी त्यांच्या पप्पापाशी चाललो आहे, त्यांच्या माझी काही तक्रार नाही. हो, त्यांच्या घरी चाललो आहे मी.
आता कुठं चाललाय तू? शापूरला?
हां
शापूरला.
हां, शापूरला चालू आहे.
बर. प्रॉपर तू वडजीच आहे का?
हां हां
प्रॉपर तू वडजीच आहे का वडजीच आहे?
हां, मी वडील शापूर प्रॉपर.
बर.
हां, आपलं किरे
काय ते विषय गोडीत मिटू ना.
हां
काय ते विषय गोडीत मिटवायचं ना.
काम लागेल भैया.
अरे काय विषय आहे ते गोडीत मिटवायचं म्हणलो.
नाही तुम्ही भैया तिथे गेल्यावर तुम्ही बोला. मी बघा, मी त्यांच्यापाशी चाललो आहे. त्यांनी काम तिथे गाडीत पाठवतो म्हणजे ते गाडीत पाठवत नाही. त्यांचं म्हणणं काय भैया, तुम्ही ऐकून घ्या फक्त. मी काही बोलत नाही. त्यांचं म्हणणं फक्त तुम्ही ऐकून घ्या आणि मग आपण बोलू भैया त्याच्यावर.
बायको कधी गेली तुझी?
ना
तुझी बायको कधी गेली?
आता एक महिना झाला मग.
एक महिना झाला.
हां, एक महिना झाला जाऊन.
बर.
हां, तरी बी ते मी येऊन जाऊन केलं भैया. हो, सगळं सगळं हे केलं मी. मी आता त्यांच्यापाशी एक अर्ध्या तासात बाहेर तिथं जातो. तुम्ही त्यां त्यांच्यासोबत बोला. तुम्ही तुम्ही काय त्यांनी काय म्हणते काय नाही, तुम्ही बोल तुम्ही त्यांच्यासोबत बोला, मला सांगा. मी तुम्ही जसं सांगताल तसं मी ऐकतो तुमचं. मी त्यांचं त्यांचं ऐकत नाही, तुम्ही जसं सांगताल तसं मी तुमचं ऐकतो बा. हो.
बर.
हां, अहो भैया, मी इथनं पंधरा पंधरा दिवस ड्रायव्हिंग जातो, आसाम नेपाळ जातो. मला सांगा, मी कोणासाठी काम करतोय? कोणासाठी काम करतोय मला सांगा बरं.
हम्म.
हां, तिथं घर केलं की पंधरा दिवस मी घरी येत नाही. हां, आई बाप माझ्या माझ्यापाशी ते बायको आहे, सगळे आहे. कोणा मी कोणासाठी करणार आहे मला एवढं सांगा. हां
मग बा बायको का भांडणं करून गावाकडे गेली का?
हां,
बायको भांडणं करून गेली गावाकडे का?
बायको नाही, तिचा बाप घेऊन गेला बाप.
बाप घेऊन गेले का?
हां, बाप घेऊन गेला तिचा.
तू काय दारू पितो का?
हां,
तू दारू पितो?
काम लागेल
तू दारू पितो का?
बरं. हां साहेब, येऊ का? आलो कधी तर गावात आलो तर दारू पितो, एवढं काय बा. मी केलं चांगलं लागलो, पितो मी दारू.
काय काम करतो तू?
हां, काम लागेल.
काम काय करतो? काम काम काय करतो रे तू बंधू?
ड्रायव्हिंग करतो साहेब.
कुठल्या गाडी?
हां, मोठी गाडी चालवतो.
हो का?
ट्रक. हां, ट्रक चालवतो.
कधीपासून?
हां,
कधीपासून
काम लागेल.
कधीपासून करतो ड्रायव्हिंग?
मी दोन हजार दहापासून करतोय, दोन हजार चारपासून करतो बघा हे ड्रायव्हिंग धंदा.
दोन हजार चार पासून.
हां, साहेब माझी काही चुकी नाही हो का, तुम्हाला सांगतो. आमच्या गावात देखील विचारावं, मी कोणा माझ्या गावात देखील वैर कोणासोबत नाही. मी एकटा, मा माझ्या मागं कोण नाही हो साहेब. हो का, मी तुम्हाला तिथे गेलो एक दहा मिनिट साहेब मला ऐकू ना, तुम्हाला तिथे गेल्यावर फोन करतो, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. मला लय फसवणूक केली आहे साहेब, साहेब तुम्हाला सांगतो. हो, सगळ्यांनी मला असं येड्यात काढलंय, नंतर मी फाशी घेऊन मरतो बघा, तुम्हाला सांगतो. हो, लास्ट ला लास्ट एक इच्छा राहिल्या बघा आता एवढी.
कोण कोण येड्यात काढले? कोण येड्यात काढले?
हो, हां, मी तुम्हाला त्यासाठी फोन का तुमचा नंबर घेतला सगळं हे मी माझ्यापासून नंबर होता, दुसऱ्याकडनं नंबर तुमचा घेतला साहेब.
अरे येड्यात कोण काढायलंय तुला?
हो, नाही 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 साहेब, माझ्या जिंदगीत मा हो का, मला बी दोन बहिणीच्या हो, सगळं हे आहे.
तुझं दोन लग्न झाले?
हां
दोन लग्न झाले तुझं?
हां, मला दोन बहिणी आहे का म्हटलं, मला बी.
बर बर असं.
हां, मला बी दोन बहिणी आहेत, माझ्या बहिणीच्या आहे. तुम्हाला सांगतो सगळं साहेब, एक दहा मिनिट साहेब, तुम्हाला दहा मिनिटात तुम्हाला फोन करतो मी सगळं.
अरे ऐकून घे माझं.
हां,
आता तुझं नेमकं मॅटर कशामुळे भांडणं चालू आहे मला ते तर सांग.
ती सासरा म्हणताय दारू सोडा. साहेब मला सांगा, तुम्ही दारू सोडायला नेला, आपलं मन कंट्रोल असतंय का दारू कंट्रोल असतंय, मला सांगा तुम्ही.
अरे मग दारू प्यायचं नाही ना, काय मूर्ख माणूस आहे तू रे.
अहो पेत नाही म्हणलं मग झा झाले की सगळं साहेब, मी पेत नाही म्हणलं की त्यांना पेत नाही म्हणलं तरी बी काल आम माझं सासऱ्याचं बोलणं झालं, सगळं झालं, त्यांनी म्हणजे पाठवत नाही मग कशामुळे पाठवत नाही? मग त्यांनी तसं पाठवत नाही म्हणलं मला टेन्शन येत नाही साहेब. मला सांगा, एक महिना महिना मला सांगा सांगा साहेब, पंधरा दिवस बायको झाल्यावर गेल्यावर टेन्शन येतं का मला नाही सांगा तुम्ही.
अरे मला सांग बाळा, तू दाद्या दारू पिऊन काय फायदा रे?
ना
लिव्हर खराब, मानसिक त्रास, घरामध्ये भांडणं, पूर्ण ह्यामध्ये भांडणं.
अहो साहेब, आत्ता एक महि महिना झाला प्यायला लागलो, एक महिना फक्त, एक महिना झाला प्यायला लागलो बघा फक्त.
हा.
ह्याच्या आधी मी दारू पित नव्हतो, काय नाही
हो, असं नाही करायचं, भांडणं भांडणं असतात.
साहेब.
हा.
बघा, मी तुम्हाला तिथं गेल्यावर सगळं तुम्हाला एक दहा मिनटं मला ह्या बसमध्ये ऐकू येईना, तुम्हाला सगळं तिथं सव्वीस दहा मिनटं तुमच्यासाठी साहेब माझा फक्त फोनच राहतो मी फक्त एक.
हो उचलतो, पहिले माझं ऐक पहिले.
हां,
आता कधी गेले तुझी बायको?
एक महिना एक महिना दीड महिना झाला आता जाऊन.
एक दीड महिना झाला का?
हां, त्यांच्या हो का, मी आता चाललो आहे तिथं सासऱ्याच्या समोर चाललो आहे सगळं, तुम्ही सासऱ्याला देखील बोला साहेब.
हं.
हां, मी ते चाललो, माझी जर का चुकी असले तर मग तुम्ही बोला.
मग दारू प्यायचं नाही ना, दारू पिऊन भांडणं करायचं नाही ना. दारू पिऊन भांडणं भांडणं जर केलं तर असं दारू प्यायचं नाही कधी ना.
अहो साहेब, साहेब ऐका, माझा ड्रायव्हिंग धंदा आहे. हो साहेब, मी महिना महिना गा बाहेर जातो आहे, आल्यावर कधी तर गावात दारू पितो आहे. माझा ऐका तुम्हाला सांगतो साहेब, हे तुम्हाला एक अर्धा तास, एक साहेब अर्धा तास
गाडी गाडी कोणाची आहे? गाडी कोणाची चालवतो तू?
मी बाहेरचे आपल्या सोलापूर मालकाचे आहे.
कुठल्या सोलापूर, कुठली गाडी?
हा, ये एच पी टीचे आहे.
एच पी डी.
हां, एच पी टी.
कुठे कुठे कुठल्या लाईन चालवतो?
कलकत्ता लाईन, कलकत्ता, आसाम, सिलिगुडी, गुवाहाटी, मेघालय इकडं जातो ना.
म्हणून म्हणून दारू पितो का?
अहो साहेब, मी तिकडं त्या त्या रनिंगला दारू दारूला त्याला हात बी लावत नाही साहेब. एक महिना झाला फक्त दारू पितो मी.
दारू हात लावून तुला तू हात लावतो ना का?
हां, एक महिना झाला फक्त दारू प्यायला लागलो मी
दारू प्यायचं नाही दाद्या, दारू प्यायचं नाही.
साहेब.
हा?
मी साहेब,
मग ते ते एक सास तुझ्या सासऱ्याचं बरोबर आहे.
अहो साहेब, हा तुम्हाला एक अर्धा तास जे तुम्हाला स्टोरी सांगितलो का तुम्ही म्हणताल मग खरंच म्हणताल, खरंच तुझं खरं म्हणताल तुम्ही.
अरे दाद्या बरोबर आहे तुझं, मी मान्य करतो.
हां
पण दारू पिऊन भांडणं करणं, घरात भांडणं करतोय म्हणून तर बायकोला घेऊन गेला असेल ना त्यानं.
हां हां एवढं आहे.
मग सासऱ्याचं नाव काय तुझ्या?
मग साहेब मी महिना महिना कुणामुळे जातोय?
पगार किती तुला?
मग मग ट्रिपवर असतोय साहेब, मला तर पगार नाही.
महिन्यावर महिन्याला पगार किती पडते तुला?
महिन्याला पंचवीस तीस हजार रुपये पडते बघा, तीस हजारापर्यंत.
बरं, आणि सासऱ्याचं नाव काय?
हां,
सासऱ्याचं नाव पूर्ण नाव?
मानोरे, हां, महादेव मानोरे.
महादेव मानोरे. बायकोचं नाव?
हां,
बायकोचं नाव?
अश्विनी
अश्विनी
मानोरे.
अश्विनी मानोरे का?
हां,
ठीक आहे. मग आता काय तुला मदत काय करायचं नेमकं?
नाही मी चालू आहे तिथं साहेब, तुम्ही बोला तिथं समस्या, मी चालू आहे आज साहेब. क्लिअर क्लिअर तुमच्यासोबत हे करून मी तुमचा नंबर घेऊन ना तुम्ही सगळं कॉन्टॅक्ट करून तेच चालू आहे मी. त्याने पाठवून देतो म्हणजे पाठवून देऊया, नाही पाठवून देतो म्हणजे नाही पाठवून द्या, जरा द्या त्यांची त्यांची पोरगी.
बर
हां, मग ते त्यासाठीच मी ते चालू आहे. एक दहा किलोमीटर राहिले त्यांचं गाव, मी आलो तिथं. माझं गाव वडजे आहे, तिथून तरी बी आलो मी इकडं. हां, तिथे गेल्यावर साहेब तुम्ही काय करा, बोला त्यांना. तुमचं म्हणणं काय म्हणून सांगा तुम्ही.
बर
हां, गिरीश बनसोड यांना नंबर दिला मला तुमचा बघा, टायगर ग्रुपचा आपला त्यांना हे घ्या ॲडमिन गिरीशनं.
बर, ठीक आहे ठीक आहे
हां, मग तुम्ही तिथं गेल्यावर बोला साहेब, त्याला माहीत आहे साहेब. आतापर्यंत मी काहीच केलं नाही बा, आता म्हणून सांगतो.
ठीक आहे ठीक आहे. खरं.
हां साहेब, एक अर्.